नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना. मी आज तुमच्यासाठी नवरात्र स्पेशल अतिशय सुंदर अशी ब्लाउज डिझाइन या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथे काही मेजरमेंट दिलेली आहेत, पाठीचे, कमरेचे, बगलेचे आणि त्यानंतर आपण शोल्डरचंही मेजरमेंट मी इथे दिलेलं आहे. तर बघा, इथे सगळे मेजरमेंट व्यवस्थित दाखवलेली आहेत. या ब्लाऊजच्या मेजरमेंटनुसार आता मी एक पाठीला डिझाईन बनवून घेणार आहे. तर डिझाईन बनवण्यासाठी इथे डिझाईन आपण ड्रॉ करून घेणार आहोत. तर बघा, इथे साडेदहा इंचाचा गळा आहे. तर साडेदहा इंचाच्या गळ्यावरती मी इथे आपला पानगळ्याचा आकार साधा टाकून घेणार आहे. साध्या आकारापासूनही डिझाईन खूप सुंदर बनतात. तर त्यासाठीच मी तुम्हाला इथे कुठेही जास्त मेजरमेंट वगैरे न घेता इथे तुम्हाला मी ब्लाउज डिझाईन दाखवणार आहे. बघा, आता दोन्ही साईडनी मी इथे ड्रॉ करून घेतलेलं आहे. दोन्ही साईडला सेम आकारामध्ये हवं आहे. तर बघा, आता हे जे अस्तर आहे ते आपण पिसावरती मांडून याच्यावरती खालच्या साईडला एक टीप टाकून घेऊयात. तर पहा, या ठिकाणी मी आता टीप टाकून घेणार आहे. तीनच्या पॉईंटची टीप आपल्याला हवी आहे, त्यासाठी मी इथे तीनच्या पॉईंटची टीप टाकून घेत आहे. तर बघा, इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर गळ्याच्या साईडने आपल्याला गोल आकारामध्ये म्हणजेच पानगळ्याच्या आकारामध्ये आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. जर तुमचा आकार गोल असेल, चौकोनी असेल किंवा मटका गळा असेल, ज्या आकारामध्ये असेल त्या आकारामध्ये आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. याच पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन बनवू शकता. तर बघा, त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर आहे. एकाच व्हिडिओपासून तुम्ही अनेक डिझाईन इथे बनवणार आहात. तर बघा, इथे पानगळ्याचा आकार मी ड्रॉ करून घेतलेला आहे. आता त्यानंतर सॉरी मी इथे टिप टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण इथे मधलं जे फॅब्रिक आहे ते एक्स्ट्राचं फॅब्रिक जे होतं ते कट करून घेणार आहोत. दोन्ही साईडने मी एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेत आहे आणि त्यानंतर इथे कट टाकून घेणार आहे. तर पहा, इथे या पद्धतीने आपल्याला कट टाकायचे आहेत. कट टाकताना आपला दोरा मात्र अजिबात कट झाला नाही पाहिजे. तर बघा, आता इथे या साईडने मी असा अस्तर आणि पिसाच्या मध्ये हात घालून फॅब्रिक उलटं करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावरती आपल्याला एक दाब टीप टाकून घ्यायची आहे गळ्याच्या कडेला. तर पहा, या ठिकाणी एकदम कडेला जसा आपला आकार आहे तो आकार व्यवस्थित आला पाहिजे टीप टाकतानाही, आणि टी टीप ही जी आहे एकदम कडेला आली पाहिजे. आता आपण ज्यावेळेस टीप टाकतो त्यावेळेस आपले जे आकार आपण काढलेले आहेत, चौकोनी, गोल किंवा पानगळा, मटका गळा, जसे शेप आहेत तसे दाब टीप टाकतानाही ते व्यवस्थित आलेच पाहिजेत. त्याचीही काळजी आपण घ्यायची आहे, कारण आपला आकार जर बिघडला तर आपलं फिनिशिंग काहीही कामाचं होणार नाही, आपलं फिनिशिंग खराब होईल. त्यासाठी मग हे ब्लाऊजला लुक चांगलं येण्यासाठी आपलं कामही चांगलं असणं गरजेचं आहे. तर पहा, या ठिकाणी इथे जी आहे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता साईडचे जे टीप आणि कमरेची टीप जी आहे तीही मी लगेच टाकून घेणार आहे. बघा पानगळ्याचा आकार व्यवस्थित आलेला आहे. कपडा थोडासा पातळ असल्यामुळे इथे थोडंसं प्लेट्स पडल्यासारखं दिसत आहे, पण एकदम ब्लाऊज शिवून झाल्यानंतर किंवा घातल्यानंतर खूप सुंदर असा लुक इथे येणार आहे ब्लाऊजला. तर पहा इथे आता या पद्धतीने मी टीप टाकून घेतलेली आहे. याच पद्धतीने सगळे चारही बाजूने आपल्याला पूर्ण ब्लाऊज लॉक करून घ्यायचा आहे, म्हणजे शिवून घ्यायचं आहे इथे. त्यानंतर साईडचं पूर्ण फॅब्रिक इथे आपल्याला कट करायचं आहे. बघा इथे मी पूर्ण फॅब्रिक कट करून घेतलेला आहे. आता आपला जो पानगळ्याचा आकार आहे याच्या साईडने आपल्याला लेस टाकायची आहे, पण लेस कशा पद्धतीने टाकायची आहे बघा, फक्त साईडने लेस न टाकता अशा प्रकारे इथे जरा थोडंसं गोल आकार द्यायचा आणि आपल्या डिझाईनला लुक आणायचा आहे, जो की कमी खर्चात लुक आला पाहिजे. बऱ्याच जणींना असं असतं की कमी खर्चामध्ये पण डिझाईन झाली पाहिजे, डिझाईन हवी आहे पण चार्ज जास्त नको. अशा माझ्या मैत्रिणींसाठी हा ही जी आहे तर मी इथे डिझाईन दाखवत आहे. म्हणजे कमी खर्चामध्ये डिझायनर ब्लाऊज आपला तयार होतो आणि एकदम परफेक्ट डिझायनर ब्लाऊज बनणार आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी दिसणार आहे. आता ब्लाऊजमध्ये कॉपर कलरचा रंग असल्यामुळे मी इथे कॉपर कलरची लेस वापरणार आहे. त्यानंतर नॉटसाठी इथे मी खुणा करून घेत आहे दोन्ही साईडला आणि नॉट टाकून घेणार आहे. अर्धा अर्धा मीटरचे नॉट दोन्ही साईडला टाकायचे आहेत, म्हणजे मग नॉट जास्त बारीकही होत नाही आणि जास्तही मोठेही होत नाहीत. त्यासाठी दोन्ही मिळून एक मीटर नॉट आपल्याला पुरे होतात. तर इथे मी नॉट टाकून घेतलेले आहेत. नॉट अगोदर टाकली म्हणजे काय होतं की आपली नॉटवर आपण लॉक करताना एक वेळेस आता टीप टाकली, त्यानंतर लेसला टीप टाकताना लेसच्या दोन्ही बाजूने आपण टीप टाकतो, तर दोन बाजूला टीप टाकताना डबल टीप पडते, म्हणजे आपले नॉट निसटले जाणार नाहीत. त्यामुळे इथे मी अगोदर नॉट टाकून घेतलेले आहेत. एक्स्ट्राचे दोरे वगैरे कुठे असतील तर तेही काढून घ्यायचे आहेत लगेचच. तर बघा इथे मी टीप टाकून घेत आहे. या पद्धतीने आपण ही टीप टाकून घ्यायची आहे. आणि आता खालच्या साईडला टीप टाकताना कशी टीप टाकायची बघा, अगोदर कुठल्या गोलवर लेस लावायची तेही तुम्हाला इथे समजावून सांगत आहे. तर बघा अगोदर जो सेंटर सेंटरचा जो गोल आहे, पाकळी जी आहे मधली, त्या पाकळीवरती आपण इथे या पद्धतीने सावकाश आणि व्यवस्थित टीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे थोडासा तुम्हाला वेळ लागेल तरीही चालेल, पण सावकाश आणि व्यवस्थित टीप टाकणं गरजेचं आहे, म्हणजेच आपल्या कामाला फिनिशिंग छान येणार आहे किंवा लुक छान दिसणार आहे.
तर बघा अगोदर मी सेंटरचं टाकलेलं आहे. त्यानंतर आपण ज्या साईडनं आलेलो आहोत त्या साईडला न जाता अपोजिट साईडच्या पाकळीवरती आपण टीप टाकून घेणार आहोत. बघा इथे अपोजिट साईडच्या पाकळीवरती मी टीप टाकून घेतलेली आहे. म्हणजे पाकळ्या आपल्या कशा फिरवल्या पाहिजेत म्हणजे आपली लेस खराब दिसणार नाही याचीही काळजी आपण हे काम करताना घ्यायची आहे. तर पहा इथे आता त्यानंतर या साईडची जी एक राहिलेली होती व त्या पण टीप टाकताना वरच्या साईडने अगोदर टीप टाकायला सुरुवात करायची, त्यानंतर खालून वरती यायचं. म्हणजे जो पानगळ्याचा आपला जो लूक होता तर तिथे आपली लेस जी आहे त्रिकोण टाईप येणार आहे. म्हणजे पानगळ्याचा जो कोपरा होता तर तिथे कोपऱ्यासारखा आकार दिसणार आहे. त्यामुळे त्या पद्धतीने टीप टाकून पुन्हा गळ्याच्या कडेने आपल्याला टीप जोडून घ्यायची आहे, सॉरी लेस जोडून घ्यायची आहे. तर बघा इथे या पद्धतीने बघा कोपऱ्यावरचा लुकही किती सुंदर आलेला आहे. नॉडला मी छोटेसे लटकन टाकून घेतलेले आहेत आणि बघा ब्लाऊजची फिनिशिंग आणि लुक खूप सुंदर झालेला आहे. इथे गळाही खूप मस्त झालेला आहे. ज्यांना ब्रॉड हवा आहे त्यांच्यासाठी हा एकदम ओके आहे. ज्यांना ब्रॉड नसेल हवा त्यांनी थोडासा आतून घेतला तरीही चालतो. तर बघा तीन पाकळ्या म्हणजे एकदम फुलासारख्या दिसत आहेत. साईडनं लेस, जर तुमच्या साडीमध्ये जो कलर आहे त्याच कलरची तुम्ही लेस वापरायची. इथे साडीमध्ये कलर दुसरा नव्हता, फक्त कॉपर कलर होता, त्यामुळे इथे मी कॉपर कलरचीच लेस टाकलेली आहे. आणि माझ्याकडे नॉट जी आहे ती गोल्डन होती, मग मी गोल्डन टाकून दिलेली आहे. तर इथे बघा या पद्धतीने ह्या पूर्ण ब्लाऊजचा लुक रेडी आहे. जर मैत्रिणींनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.